नमस्कार मंडळी, तर आज नववा दिवस, म्हणजे आता देव बसून नऊ दिवस झाले देवी बसून. तर आजच्या नवव्या दिवशी आपण मंदिरामध्ये कडाकनं करतो, कडाकनं तळणं पोळणं, आणि ते नेऊन मंदिरामध्ये बांधायचं कडाकनं, आणि तळण्यामध्ये निवेद दाखवायचा. आणि ते कडाकनं उद्या मंदिरात नेऊन बांधणार, ते उद्या सकाळी आपल्या ज्यावेळेस देव उठणार त्यावेळेस आपण ते मोडायचं आणि त्याचा निवेद करायचा देवाला. तर आपण यासाठी चण्याचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय, गुळ घेतलंय आणि थोडी हळद टाकायची. तर थोडी हळद टाकायची. पहिल्यांदा आपण याचं कडाकनं करून घ्यायचं आणि कडाकनं झाल्यानंतर तळणं पोळलं, म्हणजे त्याला थोडंसं वाळू लावलं की त्याचं तळणं पोळणं होतं. मग ते कडाकनं आपण मंदिरात बांधायचं. त्यासाठी मगाशी मी वाळू घेऊन आलो.
संख्या
ठीक आहे, पुढे
दंड्या होय.
एवढं कुठं गावलं? काल कसं गावलं नाही?
होय, त्याला वाज द्या रे, शिरवलं वाज द्या
नव्ह, मग काल का नाही गावलं?
वाळूक. सुरुवातीला आपण कडाकनं करूया. आता गुळ बारीक करून झालाय, गुळाचं पाणी करून झालं बघा पाक. आता आपण सगळं मिक्स करूया. ह्या साईडला चण्याचं पीठ आहे आणि गव्हाचं पीठ, हे चांगलं मळून घ्यायचं याचं. आपलं पीठ मळून झालं. आता आपण सुरुवातीला आपण कडाकनं करूया, नंतर मग शेवटी तळणं पोळणं. जास्त करून कडाकनं करायचं, तळणं पोळणं दोनच बनवायचं. हे बघा आपण असं कडाकनं केलं आहे. आता कडा एकदम गोल यावा त्यासाठी आपण आता डब्याने त्याला हे बघा अशा प्रकारे कडाकनं तयार करायचं, एकदम मस्त गोल.
हे बघा आपले आठ आठ कडाकनं तयार झाले. आता आपण दोन तळलं पोळं करायचं. तर तळल्या पोळं कट नाही करायचं, त्याला हाय असं गोल बनवायचं. हे बघा आता दोन तळलं पोळं करायचे, त्यासाठी आपल्याला वाळूक लावावं लागेल त्याला. वाळूक मग काकडे कापायची, काकडे मी वाळूक बारीक असं काप करायचे. नुसतं मी त्याला आपल्या नावाला लागलं पाहिजे की वाळ वाळूक, मी ते झालं तळणं पोळणं. हा बाजूला ठेवायचा. हे दोन अशा प्रकारे आपले आठ kadakane आणि दोन तळल्यामुळे तयार करून झाले ते. आता याला आपण तळू पण शकतो किंवा बाजूला पण घेऊ शकतो. चला तर मग पहिला आपण तळ कडाकनं करून घेऊया, नंतर तळणं पोळणं. मस्त वाटतं ना कडक ना, कडक कडक. आता कडाकनं झाले, दोन तळणं पोळणं झालं.
बघा आपण सुई धागा ओला आहे. आता हे kadakane येतं, दोन kadakane घ्यायचे आणि एक खोबरं, खोबऱ्याचा तुकडा हा आपल्याला मंदिरामध्ये बांधायचा आहे. बस. हे असं आपल्या मंदिरामध्ये बांधायचं असतं. आणि आपल्याला ज्यावेळेस उद्या आपण आपण देव देव उठवणार उद्या उद्या सकाळी अकरा वाजता, त्यावेळेस हे कडाकनं मोडायचं आणि याचा प्रसाद करायचा. आणि हा तळणं पोळणं केला याचा निवद दाखवायचा देवाला. आता आपण हे देवळामध्ये नेऊन बांधूया मंदिरात आपल्या. बघा आपण तीन घेते टोटल, तीन, एक दोन तीन, हे आपलं आणि हे दोन चुलत्यांचं, म्हणजे त्यांचं पण आपण बांधूया म्हणलं देवळात त्यांचे. बघा देवीचं मंदिर आहे. हे बघा दोघं तिघांनी बांधले, एक दोन तीन असं बांधले, असं बांधायचं कडाकनं. कडाकनं.